सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव नगरपालिका निवडणूक 2025 जवळ येत असून शहरात निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगात आली आहे. शहरातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. कोपरगावची निवडणूक रंगतदार आणि चुरशीची होणार असल्याचं चित्र स्पष्ट दिसत आहे. अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी शहरातील प्रभाग क्रमांक 8 मधून नगरसेवक पदासाठी सनी उर्फ किशोर बाबूराव काळे व श्रीमती वर्षाताई प्रफुल्ल शिंगाडे यांनी शिवसेना शिंदे गटाकडून त्यांचा उमेदवारी अर्ज मोठ्या उत्साहात शहरातील विविध मंदिरात देवदर्शन घेत महापुरुषांना अभिवादन करून दाखल केला आहे. यावेळी सनी काळे व वर्षाताई शिंगाडे यांनी प्रभागासाठी असलेले त्यांचे व्हिजन, योजना माध्यमांसमोर मांडत विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज कोपरगाव शहरामध्ये जी नगरपालिकेची निवडणूक लागू झाली आहे, त्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम करण्याची संधी धनुष्यबाणाच्या चिन्हावर मिळाली, त्याबद्दल सर्वात प्रथम आम्ही शिवसेनेच्या वतीने शिंदे साहेबांचे आभार मानतो. व आम्हाला कोपरगाव शहरामधून जे शिंदे सेनेचे नेतृत्व करते असे नितीनरावजी आवताडे साहेब, अक्षयजी जाधव जाधव शहर प्रमुख व राजेंद्रजी झावरे साहेब जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे, या सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवून जे शिवसेनेची आम्हाला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी प्रभाग क्रमांक 8चा उमेदवार सनी सनी उर्फ किशोर बाबराव काळे शिंदे सेनेच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रभाग क्रमांक 8 मध्ये मोठ्या प्रमाणात विकास करू. जो दलित निधी मिळतो, जो सामान्य लोकांच्या ज्या अडी अडचणी असत्या त्या सर्व सोडवण्याचा प्रयत्न करू आणि सर्वांना भागातील सर्व लोकांना सामावून घेऊन त्यांच्या अडीअडचणीमध्ये आम्ही त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊ, एवढं बोलतो. जय महाराष्ट्र.
आज कोपरगाव येथे कोपरगाव नगर परिषद निवडणूक लागलेली आहे. तसेच मी उमेदवार वर्षा प्रफुल्ल शिंगाडे व तसेच माझ्या जोडीला सनी किशोर काळे, आम्हाला दोघांना शिंदे साहेबांनी जी उमेदवारी दिली त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते. तसेच आमचे कोपरगावचे ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला उमेदवारी दिली असे आदरणीय नेते नितीन भाऊ आवताडे, तसेच कोपरगाव नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री राजाभाऊ झावरे यांचेही मनापासून मी आभार मानते, कारण त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवून जो आम्हाला उमेदवारी दिली त्या उमेदवारीचा आम्ही तडा जाऊ देणार नाही. व राहिलेले म्हणजे येत्या निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही सुभाषनगर भागामध्ये विविध भागामध्ये कामं करू आणि जनतेचा विश्वास सेवा करू.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.